ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आज ज्या गुणवंत विद्यार्थ्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आले, त्या विद्यार्थ्यांनी आयुष्यात कोठेही गेल्यानंतर त्याने सातत्याने आपल्या कार्याशी प्रामाणिक राहून कार्य करावे. प्रामाणिक आणि ध्येयनिष्ठेने कार्य केल्यास आपोआपच भारतमातेची सेवा घडते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःला देश घडवण्याच्या कार्यासाठी तयार करावे, असे प्रेरणादायी उद्गार चाणक्य मंडळाचे संस्थापक तथा माजी आयएएस अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी काढले. दि पुणे पोस्ट अॅन्ड टेलिकाॅम को-ऑप. क्रेडीट सोसायटी पुणे या संस्थेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व संस्थेची लेक प्रमाणपत्राचे वाटप. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष उमाकांत वालगुडे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून बीएसएनएलचे पीजीएम अनिल धानोरकर, पुणे रिजनचे पीजीएम रामचंद्र जायभाये, पुणे रिजनच्या डीपीएस सिमरन कौर, माजी नगरसेवक दीपक पोटे यांच्यासह संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र तुपे, सामान्य चिटणीस गणेश भोज, संचालक नागेश नलावडे, तज्ज्ञ संचालक दीपक धुमाळ, व्यवस्थापक राजन कामठे यांच्यासह संस्थेचे संचालक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीप प्रज्वलनाने व पाहुण्यांच्या स्वागताने कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी बोलताना धर्माधिकारी म्हणाले की, आपल्याला मिळालेल्या यशाने विद्यार्थ्यांनी कधीही हुरळून जाऊ नये, तसेच मोठ्या डोक्यात अहंकार जाऊ देऊ नये, कारण अहंकार हे मानवाच्या अधपतनाचे मुख्य कारण आहे. तसेच एक यश मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांनी थांबू नये, तर त्यापेक्षाही जास्त यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करावा. जीवनात कोठेही जा, परंतु आपल्या कार्याशी प्रामाणिक राहून कार्य करा आणि देशनिर्माणाच्या कार्यासाठी स्वतःला तयार करा. विद्यार्थ्यांनी स्वतःचे शारीरिक व मानसिक आरोग्य देखील जपणे गरजेचे आहे. त्यासाठी व्यायाम, योगा, प्राणायामासारखे उपाय करा. यातूनच तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. या प्रसंगी बोलताना वालगुडे यांनी संस्थेच्या गेल्या 100 वर्षाच्या वाटचालीचा आढावा घेतला व संस्थेच्या वतीने सभासदांसाठी चालवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती उपस्थितांना करून दिली. कार्यक्रमात इतर संचालकांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर तसेच उच्च शिक्षण प्राप्त करणाऱ्या सभासदांच्या गुणवंत मुलामुलींचा सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व बक्षिसाचे वितरण करण्यात आले. पुरस्कार स्वीकार करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. कार्यक्रमादरम्यान अभिमान महाराष्ट्राचा हा अत्यंत आकर्षक असा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. या प्रयोगे महाराष्ट्रातील विविध लोककला जसे की लावणी, शाहिरी, गोंधळ अशा विविध कला प्रकारांचे उत्तम सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमांना प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली.
मी जे नेहमी म्हणतो की माझ्या सर्वात महत्त्वाच्या शुभेच्छा म्हणजे जीवनातलं जे आपलं क्षेत्र निवडून त्यामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत होणे.
तर ज्याची आपापल्या ज्या क्षेत्रात वाटचाल चालू आहे तिथे त्याला त्या क्षेत्रातला उत्तम आणि प्रतिभावंत होऊन, माझे शब्द आहेत, भारत मातेची सेवा करण्याचं स्वप्न, त्यासाठी माझ्या शुभेच्छा.
आजच्या शतकपूर्ती ह्या कार्यक्रमानिमित्त पोस्ट अँड टेलिकॉम सोसायटीमध्ये च्या वतीने कर्मचाऱ्यांच्या मुलांचा सत्कार आणि 50,000 रुपये बेटी बचाव ह्याच्या अंतर्गत दिलेलं डोनेशन यासाठी दिलेला प्रतिसाद, अविनाश धर्माधिकारी सरांनी केलेलं सुंदर मार्गदर्शन आणि तुम्ही सर्व पत्रकारांनी कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा आम्हाला दिलेली प्रसिद्धी आणि आजसुद्धा सर्व पत्रकार, मीडिया चॅनल, सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल या सर्वांचा आम्ही पोस्ट अँड टेलिकॉम सोसायटीच्या वतीने आभार मानतो. कार्यक्रम उत्तम झाला, सर्व सांस्कृतिक कार्यक्रम बी उत्तम झाला, सर्व सभासद समाधानी आहेत. धन्यवाद.
कोण कोण मान्यवर उपस्थित होते?
मान्यवरांमध्ये आमच्या प्रिन्सिपल जनरल मॅनेजर BSNL Anil Dhanorkar होते, त्यांच्या पत्नी होत्या. त्याचप्रमाणे पोस्टल विभागाचे पोस्टमास्टर जनरल जायभाय साहेब होते. त्यानंतर सिमरन कौर म्हणून DPS होत्या. त्याचप्रमाणे दीपक भाऊ पोटे जे भारतीय जनता पक्षाचे कोथरूड विभागातले नगरसेवक आहेत, माझे चांगले मित्रही आहेत ते, तर ते देखील या कार्यक्रमाला, त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम आपला होऊ शकला, कारण त्यांनी हे हॉल उपलब्ध करून दिला. ते ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. अध्यक्ष, उपाध्यक्ष, तज्ज्ञ संचालक, सर्व संचालक मंडळ, संचालिका, कर्मचारी वर्ग ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या सर्वांनी चांगलं सहकार्य केलं, तुम्हीही चांगलं सहकार्य केलं. धन्यवाद.